नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 20 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत kartik amavsya. Kartik महिन्यात येणाऱ्या अमावस्येला कार्तिकी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या kartik amavsyaचा प्रारंभ 19 नोव्हेंबरला बुधवारी सकाळी 9:43 होणार आहेत आणि समाप्ती 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार kartik amavsya ही 20 नोव्हेंबरला गुरुवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यात amavsya तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. kartik amavsya ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या kartik amavsyaला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपले पूर्वज हे मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यांच्यासारखे महत्त्वाचे विधी जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून घरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो, पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते, त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. या अमावस्येच्या दिवशी पितरांसोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. या kartik amavsyaनंतर पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची देखील सुरुवात होते आणि म्हणून या kartik amavsyaला अनेक धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची मानली जाते. या kartik amavsyaच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती, तीर्थक्षेत्री, नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. परंतु सर्वांनाच या दिवशी पवित्र नदीवर किंवा तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य देखील प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला या kartik amavsyaला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कोणत्या दिवशी हे स्नान करायचं आहे, अशी ही संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला kartik amavsyaच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी करायचा आहे.
कारण अमावस्येचा प्रारंभ सांगितल्याप्रमाणे 19 नोव्हेंबरला सकाळी 9:43 होणार आहेत आणि 20 नोव्हेंबरला दुपारी 12:16 होणार आहेत. आणि म्हणून अमावस्येच्या काळामध्येच आपल्याला हे जे स्नान आहे तर हे करायचे असते. म्हणून 20 नोव्हेंबरला गुरुवारी सकाळी जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही जी वस्तू आहे तर ही टाकायची आहे. जर तुमच्या घराजवळ आसपास एखादी पवित्र गंगा असेल, तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करण्याचा प्रयत्न करा. आणि जर नसेल तरच तुम्हाला घरच्या घरी ही वस्तू मी सांगणार आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. गुरुवारी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरीसुद्धा चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात. म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि म्हणून तुम्ही या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचं खूप जास्त महत्त्व असतं आणि अमावस्येचा दिवस म्हटलं की आपल्या आयुष्यातील इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्याचा खूप प्रभावी दिवस मानला जातो. आणि ह्या ज्या गोष्टी असतात तर या आपल्या पूर्ण प्रगतीवर खूप परिणाम करत असतात. आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला हा उपाय जो मी सांगणार आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा जी आहे तर ती पूर्ण होतेच असं नाही. म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो या कार्तिक अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने आपल्या घरातून, आपल्या हातातून पुन्हा निघून जातो. आपल्या कष्टाला यश मिळत नाही. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला आणि प्रयत्नांना यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू समोरून तुमच्यावरती वार करत असेल, तुमच्याशी भांडण करत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, किंवा एखादा शत्रू गुपित आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत आहे, काही शत्रूमुळे तुमच्या आयुष्यात अडचण येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबत असेल, तर असा कोणताही शत्रुत्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावा लागत असते आणि म्हणून अमावस्येला स्नान जे आहे तर ते खूप महत्त्वाचे मानले जाते. हे स्नान केल्याने आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध होत असतं, पवित्र होत असतं. कारण बऱ्याच वेळा असंही होतं की आपण आपल्या घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो, बाहेर जेव्हा आपण जातो तेव्हा तिथली जागासुद्धा चांगली नसते. त्या जागेवरती जी काही नकारात्मकता असते, त्या जागेवरती ज्या काही विपरीत वाईट घटना घडलेल्या असतात तर तिथे जाऊन आपण थांबत असतो आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा तिथली नकारात्मक ऊर्जा जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण तसंच घरामध्ये येत असतो आणि ती नकारात्मकता आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते. यामुळे आपल्या घरामध्ये समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि म्हणून अमावस्येला स्नानाला जास्त महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. कारण अमावस्येचा असा एक दिवस आहे जो महिन्यातून एकदाच येतो आणि या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही प्रभावी उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे. जर ही वाटी काचेची असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल, फक्त प्लास्टिकची वाटी घेऊ नका. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर खडे मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा ही मिठाची वाटी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे आणि यानंतर ही मिठाची वाटी जी आहे तर ती आपल्याला आपल्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायची आहे. यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या मिठाच्या वाटीतून अगदी चिमूटभर थोडं थोडं मीठ जे आहे तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यासोबतच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहे. तुरटी आपण पाणी शुद्ध करण्यासाठी वापरतो, परंतु अमावस्येला जर आपण तुरटी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीर हे सुद्धा शुद्ध होत असतं, पवित्र होतं. म्हणून थोडीशी तुरटी जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहेत. बारीक करून टाकली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही एक छोटासा खडा टाकला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा टाकायचे आहेत. कारण जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर काळे तीळ टाकल्याने पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो. कारण काळे तीळ हे पितरांना अत्यंत प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो तेव्हा पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो, प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. यानंतर आपल्याला एक चमचाभर गंगाजल जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण पवित्र गंगेवरती जाऊ शकत नाही म्हणून घरच्या घरीच आपल्याला एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र गंगेचं पाणी असेल तर तेच तुम्ही गंगाजल म्हणून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तिथे जाऊन तुम्ही गंगाजलची बॉटल जी आहे तर ती आणू शकता. अगदी 25 ते 30 रुपयांना मिळते आणि त्यातील थोडंसं गंगाजल हे तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. हे गंगाजल अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच ही कार्तिक अमावस्या गुरुवारी आलेली आहे, गुरुवार आहे म्हणून तुम्ही थोडीशी हळदसुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. एका तांब्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामुळे तुम्हाला हे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते दक्षिणेकडून मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून असं तिळाचं पाणी जे आहे तर ते त्यांना समर्पित करायचं आहे. यामुळे पितृ जे आहेत तर ते अतिप्रसन्न होत असतात आणि आपल्या कुटुंबाला आपल्याला भरभरून असे आशीर्वाद जे आहेत तर ते देत असतात. दक्षिण दिशेला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहेत. या दिवशी देवांना दह्याने दुधाने घासून पुसून तुम्हाला स्वच्छता जी आहे तर ती करायची असते, कारण दुसऱ्या दिवसापासून लगेचच मार्गशीर्ष हा महिना सुरू होणार आहे आणि मार्गशीर्ष हा महिना लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा महिना मानला जातो. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ यथाशक्ती जे काही दान होईल तर ते दान आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी स्नान करून झाल्यानंतर तुमच्या जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला थोडेसे काळे उडीद, काळे तीळ आणि एक नारळ जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी मारुतीची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व जे आहे तर ते दिले जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या कार्तिक अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.